पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत मंजूर झाली. एकतीस कोटी चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. मराठवाडा आणि राज्यातल्या ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांना.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी मदत निधी वितरणास शासनामार्फत अखेर मान्यता देण्यात आली आहे. मागील सात दिवसामध्ये सुमारे पाच हजार कोटीवर मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. दिवाळी सणामध्ये झेंडू फुलांना भावच नाही. दिवाळीत पिवळे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झेंडूला अपेक्षित भाव नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्याने झेंडूचे दर कोसळले. युरिया डीएपीचे दर वाढणार, शेतकऱ्यांना बसणार आर्थिक फटका. चीनचे निर्यात बंदी घातल्याचा परिणाम होणार. चीनने पंधरा ऑक्टोबरपासून युरियाचा आणि दुसऱ्या विशेष खतावर निर्यात बंदी घातली आहे. त्यामुळे रबीमध्ये खताचे दर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. Ladki Bahin योजनेमध्ये झाला मोठा स्कॅम. बारा हजार चारशे एकतीस लाडक्या भावांची घुसखोरी. वर्षभर घेतले पंधराशे रुपये. बोगस पुरुष वर्षभर प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळवत होते. चोवीस कोटीपेक्षा जास्त रक्कम हडप केल्याची आर टी आयमधून स्पष्ट झाले आहे. प्रधानमंत्री फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील त्रेपन्न हजार तीनशे तीस पीक विमाधारक शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटींची नुकसान भरपाई थेट बँक खात्यात हस्तांतरित होण्यास आजपासून सुरुवात. बाजारपेठेत शेतकऱ्यांची होत आहे पिळवणूक. अत्यंत कमी भावामध्ये शेतमालाची खरेदी. नवीन सोयाबीन मार्केटमध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीनला दोन हजार आठशे रुपये ते तीन हजार रुपयेपर्यंतचा इतका कमी दर मिळत आहे. ग्रामीण भूमिहीन लाभार्थ्यांना प्राधान्याने घरकुल योजनेचा लाभ द्यावा, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आतापर्यंत ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत बहात्तर हजार घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. ऐन दिवाळीमध्ये कांदा शेतकऱ्यांना रडवणार. राजस्थान गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये कांदा येणार, भाव कोसळण्याची शक्यता. यावेळी जुना रब्बी कांदा आणि नवीन खरीप कांदा दोन्ही बाजारात आल्यामुळे कांदा भाव पडण्याची शक्यता आहे. भारतावर प्रचंड आयात शुल्क लादणार. रशियाकडून तेल खरेदीवरून ट्रम्प यांची पुन्हा धमकी. भारताने रशियाकडून तेल खरेदी करणे सुरूच ठेवले तर भारतावर प्रचंड प्रमाणामध्ये आयात शुल्क लादण्यात येईल, अशी धमकी अमेरिकेने भारताला दिली आहे. कांदा, सोयाबीन आणि टोमॅटोमधून झालेला खर्चही निघेना. यावर्षी खरीप हंगामामध्ये जास्त उत्पादन खर्च करूनही अतिवृष्टीमुळे उत्पन्न कमी झाले आहे. आजचे सोयाबीन, मका, उन्हाळी कांद्याचे प्रति क्विंटल दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांनो सावधान, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर I D होणार ब्लॉक, कारवाई होणार. शासनाकडून घेतलेले अनुदान बंद करून लाभाचीही वसुली होणार, ज्याद्वारे बोगस शेतकऱ्यांना आळा बसणार आहे.
सोयाबीनला तीन हजार आठशे रुपयांचा तुटपुंजी भाव. उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटात. काढणी आता अंतिम टप्प्यात. जिल्ह्यामध्ये शासकीय खरेदी केंद्राचा अभाव असल्यामुळे शेतकऱ्यांची होत आहे गैरसोय. कोथिंबीर एकशे पन्नास रुपये किलो. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान. बाजारातील आजचे भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. केवळ चार एकर शेवग्याच्या शेतीतून सात लाखांचे उत्पन्न. वटकुटे मरवाडेतील शेतकऱ्यांची यशोगाथा. दुष्काळी भागातील तरुणांची कमाल. उच्च शिक्षण घेऊन नोकरीच्या मागे न लागता तरुणाने शेतामध्ये साधली प्रगती. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या दरामध्ये झाली दोनशे रुपयांनी वाढ. प्रति क्विंटल पंधराशे रुपयाचा दर. दिवाळीच्या सुट्टीमुळे कांदा खरेदीसाठी व्यापाऱ्यांमध्ये चढाओढ. शेतकऱ्यांचे समाधान होईपर्यंत कोणत्याही तक्रारीचे निवारण समजले जाणार नाही. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिले अधिकाऱ्यांना निर्देश. मतदार यादी तपासणी सुरू. महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक आयुक्तांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. यादी दुरुस्तविना निवडणुका घेऊ नये अशी मागणी आता विविध राजकीय पक्षाकडून करण्यात येत आहे. मजुराअभावी वेचणीचा कापूस पडून आहे शेतातच. मजुराचे दर वाढलेले, मात्र बाजारामध्ये मातीमोल दराने कापूस खरेदी सुरू. कापूस वेचणीसाठी प्रति किलोचा तेरा रुपये ते पंधरा रुपयांचा भाव मोजावा लागत आहे. राज्यातील अनेक शेतकरी pm kisan योजनेतून होणार बाद. कुटुंबातील एकालाच मिळणार लाभ. लाभार्थ्यांच्या पडताळणीचे देण्यात आले निर्देश. कुटुंबातील पती किंवा पत्नी दोघांपैकी एकालाच मिळणार या योजनेचा लाभ. राज्यातील बत्तीस लाख शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी झाली निवड. हे शेती यांत्रिकीकरणाच्या दिशेने मोठे पाऊल आहे. शेतकऱ्यांनी घ्यावा योजनेचा लाभ. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. सोने तीन हजार चारशे रुपयांनी वाढले. चांदी पहिल्यांदाच एक लाख तीस हजारावर. दिवाळीमध्ये बाजारामध्ये सोने चांदीच्या दरामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना पुढील तीन दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. नैऋत्य मोसमी पावसाने गुरुवारी देशाचा निरोप घेतला आहे. राज्यामध्ये तेवीस ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान विदर्भ वगळता राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. घरकुल योजनेचे हप्ते थांबले, लाभार्थी आले आर्थिक संकटात. शासनामार्फत देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेतील अनुदान रखडले आहे. पैशाअभावी घरकुल बांधणीचे काम थांबले आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खचलेल्या कुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीसाठी शासनामार्फत देण्यात येत आहे अर्थसहाय्य. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या विहीर बांधणीसाठी शासनामार्फत अर्थसहाय्य देण्यात येत आहे.
सोयाबीनचा खर्च निघाला नाही म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः सोयाबीनच्या गंजीला लावली आग. मूर्ती येथील शेतकऱ्यांचा आक्रोश. सोयाबीनला अडीच हजार ते तीन हजार रुपयांचा भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. कापूस उत्पादकांची निराशा, सहा हजारावर कापसाला भाव मिळेना. अनेक बाजार समित्यांमध्ये नवीन कापसाची आवक सुरू होत आहे. मात्र कापसाला कवडीमोल फक्त सहा हजार रुपयाचा भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा. जास्त व्याज मिळवण्याच्या मोहामध्ये अनेक ठेवीदारांचे भविष्य धोक्यात. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तशातच शेतकऱ्यांना उचललेले सव्वा दीडचे पैसे येणार की नाही अशी शंका सावकारांमध्ये होत आहे. पाच लाखापर्यंत कर्ज, एकरकमी परतफेडीवर पन्नास टक्के सवलत, थकबाकीदारांना दिलासा. बेरोजगार तरुणांना रोजगार धंदे उभारण्यासाठी शासनामार्फत एक रकमी परतफेडीवर पन्नास टक्क्यांची सवलत देण्यात येत आहे. हरभरा पिकाच्या बियाण्यासाठी महाडीबीटीवर करा अर्ज, शेतकऱ्यांना सुवर्ण संधी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियानांतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या रब्बी हंगामासाठी हरभरा पिके प्रात्यक्षिके शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. सरकारकडून रब्बी पिकाचे हमीभाव जाहीर करण्यात आले आहे. रब्बी हंगामातील किमान आधारभूत किंमत एम एस पी हमीभावामध्ये यावर्षी वाढ करण्यात आली असून त्यानुसार हरभरा पिकाला पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा भाव देण्यात आला आहे. तर बाकीच्या पिकाचे हमीभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील अतिवृष्टी नुकसानीचा प्रस्ताव दिल्लीला गेलाच नाही. राज्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले असून या नुकसानीचा प्रस्ताव अद्याप दिल्लीला गेलाच नाही असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिंदे यांनी केले. Ladki bahin योजनेमुळे सर्वच खात्यांना निधीची झाली कमतरता, मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. राज्यात आर्थिक ओढाताण अधिक तीव्र होत चालली असून Ladki Bahin योजनेमुळे अनेक रोजे अनेक योजनेसाठी निधी पुरत नाही असे ते म्हणाले. शेतकऱ्यांना महाडीबीटी योजनेद्वारे मिळणाऱ्या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांची निवडण्यासाठी आता लाभार्थ्यांना प्रथम येणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. याविषयीचा जी आर काल सहा ऑक्टोबर रोजी काढण्यात आला असून त्याद्वारे लॉटरी पद्धत बंद करण्यात येऊन प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. पावसाने सगळे रेकॉर्ड मोडले. ऑक्टोबरमध्येही बेधडक झाला पावसाचा कहर, पिके झाली उद्ध्वस्त. शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, मका, तूर, भाजीपाला व फळबाग अशा अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. केंद्राने दिलेल्या जीएसटी परताव्यातून शेतकऱ्यांना तातडीची मदत करा, लोकनायक प्रकाश पोहरे यांची मागणी. संपूर्ण राज्याला यावर्षी अतिवृष्टीचा तडाखा बसला असून यंदा शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ नये यासाठी केली भरपाईची मागणी.
राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शिंदे यांची माहिती. अतिवृष्टीच्या अस्मानी संकटामुळे राज्यातील शेतकरी होरपळून निघाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. लाडक्या बहीण योजनेचे सर्व हप्ते यापुढेही चालू ठेवण्यासाठी शासनाने ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे. मात्र वेबसाईटच्या एरर, तांत्रिक अडचणीमुळे महिला झाले हैराण. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी नागपूर येथे अठ्ठावीस तारखेला होणार मोठे आंदोलन. शेतकरी आक्रोश सभेमध्ये बच्चू कडू यांचा इशारा. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार.